दादरच्या कबुतरखान्याजवळ झालेल्या राड्यावरून महायुतीतही वाद पेटलेला आहे. आंदोलनकर्ते जे आहेत ते बाहेरचे असल्याचा दावा मंत्री Mangal Prabhat लोढांनी केला, तर आंदोलनामध्ये जैन गुजराती समाजाचे लोक होते असा दावा शिंदे सेनेच्या मनीषा कायंदेंनी केला आहे.
जे काही सकाळी ते झाला ते फार चुकीचा होता. मी या बघितला, नंतर मी अधिकाऱ्याशी पण बोललो आणि मध्ये जाऊन ते ट्रस्टियांशी पण बोललो. ट्रस्टियांच्या म्हणणं आहे ते बाहेरचे लोक आले होते, त्याने केला. ट्रस्टियाचा यामध्ये काय रोल नाही आहे. त्याने काल मीटिंग, आजची मीटिंग पोस्टपोन केली होती. काल माननीय मुख्यमंत्रीजीने आदेश दिला, जे निर्देश दिला ते त्याच्यासाठी समाधानकारक होता. आत्ता जे काही झाला त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करता आणि हा आम्ही कोई कानून हातमध्ये ते घेणार नाही आहे. मी ट्रस्टी सांगतो, ते बोलणार आहे तुमच्याशी. तुम्ही पण आता सर्वांनी तुमच्या मार्फत माझ्या लोकांना, सर्व मुंबईकरांना विनंती आहे की शांतता ठेवा.
त्यांनी कोणाचं काही I card check केलं होतं का? नावं चेक केली होती का? ट्रस्टची माणसं तिथे दिसत होती. ते म महिला सगळ्या गुजराती, मारवाडी त्या सगळ्या होत्या तिथे. नाही, पण जैन समाजाची लोकं होती ना, ट्रस्टची लोकं. आता ट्रस्टी काय आम्ही चेहरे ओळखत नाही त्यांचे, ट्रस्टी नसतील पण जैन समाजातली लोकं होती ना, त्यांना कोणी गोळा केलं, कोणी निरोप दिला, कोणीतरी ऑर्गनाईज केलं ना. मग नाही ते सगळे हत्यारे घेऊन कसे काय आले? म्हणजे उद्देश तोच होता ना. उद्देश होता की ते सगळं शेड बांधलं होतं ते तोडायचं, हाच उद्देश होता.